नमस्कार, Yogita home फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी खमंग बाहेरून कडक कुरकुरीत अशी हरभऱ्याच्या डाळीची डाळ वडी बनवायला घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपली तर डाळ वडी तयार झालेली आहे, बनवायला घेऊया. तर इथे बघा 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर हे भिजू घातलेली आहे. रात्री 11 वाजता मी भिजू घातलेली होती ही डाळ, तर छान अशी भिजलेली आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की आपली हरभऱ्याची डाळ इथं वाटून झालेली आहे. थोडीशी अख्खी आपूट पण राहिलेले आहेत, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपण हरभऱ्याची डाळ वाटून घेतलेली आहे. भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय थोडीशी हरभऱ्याची डाळ अख्खी आपूटच राहिलेली आहे. तर बाकीची राहिलेली डाळ पण आपण आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेली आहे, वाटून घेऊया. तर इथे बघा अशा प्रकारे हे हरभऱ्याची डाळ आपण वाटून घेतलेली आहे, पाणी न घालता. सर्व डाळ आपण आता भांड्यामध्ये काढून घेऊया वाटलेली. तर इथं बघा आपली डाळ वाटून झालेली आहे. तर आता आपण यामध्ये इथे बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल हिरव्या मिरच्या होत्या पिकलेल्या, ते वाटून घेतलेलं आहे मीठ घालून. तुमच्याकडे असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्याचा वापर करू शकताय. तर इथं 3 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर हा कांदा आपण चिरलेला वाटून घेतलेल्या डाळीमध्ये मिक्स करणार आहोत. त्याचसोबत आलं लसूण ठेचलेला 1 चमचाभर टाकून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकून झाले की त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा जिरे. तर आपण जिरे घातलेला आहे. जिरे घातलं की यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. ओवा चोळून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर आपला ओवा टाकून होत आलेला आहे इथे. तर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे लाल हिरवी मिरचीचा ठेचा. तर हा ठेचा मी सर्व याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुम्ही तिखट मिठाचा तुमच्या आवडीप्रमाणे वापर करा. इथे यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी हळद. तर आपला आता हळद, तिखट, मीठ सर्व टाकून झालेलं आहे, आलं लसूण कोथिंबीर. आणि आता हे पाण्याचा एक थेंब न घालता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चमच्याच्या सहाय्याने सर्व मिक्स करून घ्या. तर मी इथं हाताने मिक्स करून घेत आहे. हाताने मिक्स केल्याने सर्व मसाला आपला कांदा, कोथिंबीर, चटणी सर्व छान असं वाटणाला लागतं आणि छान अशी खमंग आपली डाळवडी तयार होते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण 2 ते 3 मिनिटांमध्येच इथं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असं आपलं इथं मिक्स पण झालेलं आहे. तर आता आपण डाळवडी तयार करायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता अजिबात पाण्याचा एक थेंब न वापरता आपण इथे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण हाताला थोडंसं तेल लावूया आणि यातला छोटासा असा गोळा काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय इतका छोटासा आपण गोळा घेतलेला आहे. अशा प्रकारे गोल करायचं आणि हातावर थापून घ्यायचं. जास्त मोठा घ्यायचा नाही किंवा जास्त जाड पण थापायचे नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छोटा गोळा घेऊन हातावर एक मिनिटाच्या आत आपण इथं गोळा थापून घेतलेला आहे. दुसरा पण गोळा अशाच प्रकारे आपण घेऊया आणि हातावर थापून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लहान मोठे करू शकता. तर मी अशा प्रकारे चपट्या आकाराचे इथं वडे थापून घेणार आहे सर्व. तर इथे आपले थोडेसेच वडे मी थापून घेतलेला आहे आणि इथं थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये हा वडा थापून घेतलेला तेलात सोडून घेऊया. सुरुवातीला मी गॅस मोठा ठेवलेला आहे आणि तेल छान असं तापलेलं आहे. तर हे सर्व वडे आपण तेलामध्ये सोडून घेऊया. तेलामध्ये सोडले की 1 मिनिटभर आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि 1 मिनिटाने गॅस बारीक करायचा आहे. तर इथं मी गॅस बारीक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. खालची बाजू 1-2 मिनिट फ्राय झाले की आपल्याला इथं वरच्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. तर 2 मिनिट हे फ्राय करायला ठेवूया आणि मग पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपले 1-2 मिनिट झालेले आहेत. खालची बाजू छान अशी फ्राय झालेली आहे. तर वरच्या बाजूने आपल्याला हे वडे पलटून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्व वडे आपण पलटून घेऊया आणि मस्त दोन्ही बाजूने गॅस मंद करून आपण हे 4 ते 5 मिनिट मध्यम गॅसवर फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं फ्राय होत आलेला आहे आणि कलर पण एकदम मस्त आलेला आहे. तर अशा प्रकारे एक 4 ते 5 मिनिटात आपण दोन्ही बाजूने खरपूस असं हे डाळवडी फ्राय करून घेतलेले आहेत आणि कलर पण एकदम मस्त आलेला आहे. बाहेरून तुम्ही बघू शकताय किती छान इथं आपली डाळवडी तयार झालेली आहे. काढून घेऊया.
तर डाळवडी तेलात सोडताना सुरुवातीला गॅस मोठा करायचा, डाळवडी सोडल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि मंद आचेवर छान असं दोन्ही बाजूने हे डाळवडी फ्राय करून घ्यायचे. तर इथं आपले बघा डाळवडी छान असे फ्राय झालेले आहेत, काढून घेतलेले आहेत. कलर पण एकदम किती मस्त आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बाकीचे डाळवडी आपण अशाच प्रकारे तेलात सोडून घेऊया आणि छान असं दोन्ही बाजूनी खमंग भाजून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही आपण हे डाळवडी तेलात सोडलेले आहेत आणि किती मस्त इथं आपला कलर आलेला आहे डाळवडीला आणि छान असे फ्राय झालेले आहेत. अशा प्रकारे सर्व डाळवडी आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व डाळवडी आपण तयार करून घेतलेले आहेत. कलर तर तुम्ही बघू शकता किती मस्त आलेला आहे आणि एकदम असे बाहेरून कुरकुरीत कडक झालेले आहेत. तुम्ही आवाज बघू शकताय. तर अशा प्रकारे बाहेरून कडक कुरकुरीत असे आपण मस्त खमंग असं फ्राय करून घेतलेले आहेत या डाळवडी. एकदम कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने, अजिबात इथं कोणत्याही मसाल्याचा जास्त वापर केलेला नाही आणि मस्त चवीला आणि खमंग अशा हे डाळवडी लागतात. बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. साध्या आणि सोप्या पद्धतीने कमी साहित्यात कमी वेळेत बनवलेला आहे. तर सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट अशी ही डाळवडी बनवलेली आहे. बनवून बघा. धन्यवाद.